महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
All India Maharashtra Police Times Solapur संघर्ष बांधकाम जनरल मजूर संघटना सोलापूर शहरच्या वतीने बांधकाम कामगार सुविधा केंद्र उत्तर सोलापूर शेळगी दहिटणे रोड मेहता शाळेसमोर बांधकाम कामगार सुविधा केंद्र कर्मचारी इन्चार्ज प्रिया श्रीधर बोगार, अंकिता अंटत, सोनाली रच्चा, रोहित अवसरे सुविधा कर्मचारी यांचे बांधकाम कामगार यांना योग्यरित्या सहकार्य केल्याबद्दल संघर्ष बांधकाम मजूर जनरल संघटना MAHARASHTRA POLICE TIMES Solapur जिल्हा संघर्ष बांधकाम जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर अध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे साहेब, संपादक श्री राजाभाऊ किसन जाधव सोलापूर शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, मेघा तटारस, शोभा कवाडे, संगीता लवटे, प्रियंका करंडे, रुपाली शिंदे, रुपाली सावर, आरती वाकडे, यशोधरा धोत्रे, अनिता आळगीकर, जयश्री जाधव, निशा जाधव, नीता माने, रुपाली माळवदे, सुनीता शिंदे, मनीषा ओव्हाळ, सुनीता शिंदे, फारुख बोरगाव, संतोष पवार, पवन कवडे, राम कांबळे, मल्लिकार्जुन शिंदे, बापू चव्हाण इत्यादी पदाधिकाऱ्यांनी कामगार सुविधा केंद्र उत्तर सोलापूर कर्मचाऱ्यांचे सत्कार व अभिनंदन केले.
इमारत बांधकाम कामगार उत्तर सोलापूर कार्यालय इन्चार्ज मी प्रिया बोगार व पूर्ण स्टाफचा सत्कार. All India All India Maharashtra Police Times संघर्ष बांधकाम जनरल जिल्हाध्यक्ष बाबू बापू करंडे सर व त्यांचे पदाधिकारी यांनी आमचा सत्कार केला. त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.